नमस्कार. मातृवात्सलविंदानम अध्याय क्रमांक एकोणीस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाये. अथ एकोनविंशोऽध्यायः. श्री गुरु उवाच. रक्तबीजाचा नाश झाला हे पाहून एका बाजूला भय आणि दुसऱ्या बाजूला तीव्र क्रोध यांनी भरलेले शुंभ आणि निशुंभ तत्क्षणी युद्धास आरंभ करण्यास आले. त्यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या असुर सैन्यास त्यांनी मागेच थांबण्यास सांगितलं व हे दोघेच देवीवर धावून गेले. शुंभ निशुंभ भगवतीशी निकराचे युद्ध करू लागले. शुंभ निशुंभांनी त्यांच्या सैन्यास मागे राहण्यास सांगितल्या सांगितले, कारण त्यांचे हे सैन्य त्यांच्या सरदारांच्या सैन्यापेक्षा वेगळे होते. शुंभ निशुंभांच्या सरदारांचे सैन्यही असुरांचेच असले, क्रूर व निर्दयी असले तरीही त्यांच्याकडे मायावी शक्ती अत्यल्प होत्या. शुंभ निशुंभांच्या राखीव सैन्याकडे कपटी व मायावी युद्धविद्या होती. त्यामुळे हे राखीव सैन्य शुंभ निशुंभांनी हल्ला चढविताच मायावीपणे अनेक गुप्त हल्ले करून देवी सिंहगणांस त्रासदायक ठरू शकले असते. तसेच शुंभ निशुंभांचे काही बरे वाईट झाल्यास हे राखीव सैन्य शुंभाचा पुत्र दुर्गम यास छद्मरूपाने लपवून घेऊन पाताळात जाऊन लपू शकले असते. प्रथम निशुंभाने एकामागे एक अशा अनेक असुरी शक्ती चंडिकेवर सोडल्या. आदिमातेने तिचे सुदर्शन चक्र सोडून त्या सर्व असुरी शक्तींना वरच्यावर द्विधा करून टाकले. त्यानंतर निशुंभाने त्याच्या हातात परशु घेऊन देवीच्या उजव्या स्कंदावर प्रहार करण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी चंडिकेने एक बाण मारून त्याला भूमीवर मूर्छित पाडले. निशुंभ मूर्छित होऊन पडलेला पाहताच शुंभ पुढे सरसावला व मोठमोठ्या गर्जना करून त्याला आपला रथ चंडिकेसमोर आणला. शुंभाने असंख्य बाण देवीवर सोडले, परंतु चंडिकेने त्रिशूलाच्या एका प्रहारासरशी शुंभालाही बेशुद्ध करून भूमीवर पाडले. इतक्यात निशुंभ शुद्धीवर आला व त्याने एकाच वेळेस दहा सहस्त्र चक्रे सोडत राहून चंडिकेला झाकण्याचा प्रयत्न केला. भगवतीने एका क्षणात फक्त दहा बाणांनी त्याची सर्व चक्रे छेदून टाकली. संतापलेले निशुंभ गदा घेऊन देवीवर धावून गेला आणि त्याने गदा हातात घेऊन चंडिकेच्या हृदयावर मारण्यासाठी दोन्ही हात वर करताच महासरस्वतीने निशुंभाचे हृदय त्रिशूळाचा आघात करून फोडले. त्याच्या हृदयातून तुटून बाहेर पडलेल्या भागातूनच दुसरा निशुंभ निघाला. चंडिकेने उपहासात्मक हास्य करून खडगाने त्या निशुंभाचे मस्तक तोडून टाकले. त्या क्षणी निशुंभाचे राखीव सैन्य चंडिकेवर व तिच्या मातृगणावर तुटून पडले. सर्व देव देव देवशक्तींनीही लढण्यास सुरुवात केली. चंडिके तुझे अनंत उपकार, वात्सल्य तुझी कृपा अपरंपार, तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवत्सलविंदाने श्री गुरुदत्तात्रेय परशुराम संवादे महिषासुरमर्दिनी खंडे निशुंभवधम नाम एकोनविंशतितमोऽध्यायः.